नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मंजिरीला रंग लावण्यासाठी मंजिरीला घराबाहेर काढावं लागेल, त्यासाठी आता शशिकलाने प्लॅन सुरू केलेला असतो. शशिकला आता धुण्याची बादली घेऊन बाहेर निघालेली असताना जोरजोरात ओरडू लागते. तेवढ्यात मंजिरी येते आणि म्हणू लागते, अगं काकू काय झालंय, का ओरडते? तेव्हा शशिकला म्हणू लागते, अगं मंजिरी बघ ना, माझ्या हाताला खूप मुंग्या येतात गं, धुणं वाळवत घालायचंय पण मला जमतच नाहीये, काय झालंय हाताला समजतच नाहीये, खूप हात दुखतोय गं. अगं मी रुजिदाला सांगितलं होतं पण ती लेकरू बघते ना, तिचं चिव उठली ना. आणि इकडे इकडे ही ईशा बिंडोक सारखी मोबाईल बघत असते, सारखी तिच्या कानात हेडफोन असतात, त्यामुळे तिला ना काही सांगितलं ना तिच्या कानात घुसतच नाही, तिला ऐकूच येत नाही. त्यामुळे प्लीज मंजिरी माझं एवढं काम करतेस का गं? तुझं कसं आहे मंजिरी माहिती आहे, तू कुणाचीही मदत निस्वार्थीपणाने करत असते, तुला कोणीही गबाळासमोर कोणीही दिसू दे पण तरीही तू त्याच्या कामाला कधी नाही म्हणत नाही या मंजिरी, तू त्याचं काम नक्कीच करते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बाद झालं काकू, लाडीगोडी लावते मला कळतंय, बाद झालं माझं कौतुक, चाल मी देते ते वाळवत घालून. असे म्हणून आता मंजिरी लगेच ती धुण्याची बादली घेऊन इकडे बाहेर निघालेली असते. त्याच वेळेस आता शशिकला मात्र खूपच खुश होते आणि म्हणू लागते, वा मंजिरी, आता कशी तू घराबाहेर पडणार आणि मग तो बिंडोक राया तुला रंग लावणार आणि मग काय मजा येणार. एकदा का त्या रायाने तुला रंगाने भिजवलं की मस्त मजाच मजा येणार आणि मग पुढचा तमाशा पाहण्यासाठी ही शशिकला तयार असणार. मंजिरी तू कशी पोरगी ना हे मला चांगलंच माहिती आहे, पण माझं नाव पण शशिकला आहे हे तू अजून ओळखलेलं नाही आहे. त्यामुळे आता इथून पुढे कसली मजा येणार आहे ना हे बघण्यासाठी मला पटकन जावं लागेल. असे म्हणून शशिकला तिथनं बाहेर येते. त्याच वेळेस इकडे आता ईशा धावतच रुजिदाकडे आलेली असते. तेव्हा ती रुजिदाला म्हणू लागते, अगं ताई काय करतेस? रुजिदा आपल्या मुलीबरोबर कथाबरोबर गप्पा मारत असते. तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, अगं ताई चल ना बाहेर, बाहेर खूप मज्जा चालू आहे गं. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, कसली मज्जा चालू आहे ईशा? त्यावर ईशा सांगू लागते, अगं राया आणि तो डंकी आलाय, रायाला ना आपल्या मंजिरी ताईला रंग लावायचा आहे आणि त्यासाठी तो कसले कसले प्लॅन करतोय, खरंच खूप मज्जा येते गं, चल ना पटकन. आता रुजीला तर तर धक्काच बसतो. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, काय राया आणि मंजिरीला रंग लावण्यासाठी आलाय? तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, हो आज रंगपंचमी ना. त्यावर ईशा म्हणू लागते, अगं ताई चल ना गं पटकन, खूप मज्जा बघायला मिळणार आहे, चल पटकन. तेवढ्यात रुजिता म्हणू लागते, थांब ईशा, अगं रायाने जर मंजिरीला रंग लावला ना तर हे तिला नाही आवडणार आणि जर त्याने जबरदस्तीने हे सगळं केलं तर मंजिरी कायमची मैत्री तोडून टाकेल रायाबरोबर, ती कधीच रायाशी बोलणार नाही. नाही नाही आपल्याला रायाला थांबवावं लागेल. त्यावर ईशा म्हणू लागते, हो ना गं ताई, या सगळ्याचा तर मी विचारच केला नाही खरंच ना, पण तुला सांगते ताई, राया तर मंजिरीला रंग लावणारच आहे, कारण जयने सांगितलंय ना तसं.
तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, काय म्हणायचंय म्हणजे जयने सांगितलं याचा अर्थ काय? त्यावर लगेच ईशा म्हणू लागते, अगं मी ऐकलंय रायाचं आणि डंकीचं बोलणं. अगं जयने त्याला चॅलेंज दिलंय, जर त्याने मंजिरीला रंगात भिजवलं तरच त्याच्या आईबद्दल तो रायाला माहिती सांगणार आहे. तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे राया आपल्या आईची माहिती मिळवण्यासाठी काहीही करू शकतो, त्यामुळे आपल्याला रायाला थांबवावंच लागेल. जर हा अनर्थ घडला तर मंजिरी आणि रायाची मैत्री तुटून जाईल आणि त्या जयचा हाच प्लॅन आहे, म्हणूनच त्याने रायाला मंजिरीला रंग लावण्यासाठी पाठवलं. नाही नाही ईशा चल पटकन. तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, बरोबर बोलतेस रुजिता ताई तू, अगं म्हणूनच तर मम्मी रायाला साथ देते, रायाचे सगळे प्लॅन मम्मी बरोबरच चालू आहे. तेव्हा लगेच आता रुजिता म्हणू लागते, काय म्हणजे या सगळ्यात मम्मी पण आहे? तेव्हा लगेच ईशा म्हणू लागते, हो मम्मीच आता मंजिरीला बाहेर पाठवते, चल पटकन आपण जाऊया. असे म्हणून दोघेही रूममधनं बाहेर येणार तेच बघतात तर इकडे शशिकलाने बाहेरनं दरवाजाची कडी लावलेली असते. आता दोघेही जोरजोरात दरवाजा ठोठवतात, कोणी दरवाजा बंद केलाय, उघडा दरवाजा. पण मात्र इकडे शशिकला दरवाजाच्या बाहेर जोरजोरात हसत असते आणि तिथनं आता बाहेर इकडे निघून येते. त्या दोघेही आता जोरजोरात दरवाजा ठोठावत असतात. तर इकडे राया आणि डंकी दोघेही आता बाहेर अंगणात लपून मिस फायरची वाट बघत असतात. मंजिरी अजून कशी बाहेर आली नाही? तेवढ्यात लगेच डंकी म्हणू लागतो, रायभाऊ आली मिस फायर, ते बघ ते बघ कपडे वाळवत घालण्यासाठी आली. तेव्हा लगेच आता राया तर इकडे फुगे घेऊन तयारच असतो. एकदा का मिस फायर बाहेर पडली की पटकन तिच्या अंगावरती फुगे फोडायचे आणि तिला ओलं चिंब करून टाकायचं. त्याच वेळेस आता मंजिरी इथे कपडे वाळत घालू लागते. राया मात्र फुगा मारणार तेच शशिकला खिडकीतनं डोकावून बघत असते. आता काय मजाच मजा येणार. तेवढ्यात राया थांबतो. त्यावर डंकी म्हणू लागतो, अरे राया भाऊ का थांबलास तू? अरे मार की फुगे, अरे बघ ना मिस फायर धुणं वाळवत घालते, मार की फुगे. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही नको डंकी, अरे मिस फायरला फुगे लागतील ना, त्यापेक्षा ना मी जाऊन हातानेच रंग लागतो, त्यापेक्षा ना नकोस, तिला दुखापत होईल ना. त्यावर डंकी म्हणू लागतो, अरे रायभाऊ ते दगड नाहीये ते फुगे, असं काय करतोय रायभाऊ, मार ना, आपण इतके वेळ वाट बघत होतो ना. अरे जयने सांगितल्याप्रमाणे मिस फायरला भिजवायचंय की नाही? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, हो रे डंकी, पण हाताने रंग लावूया ना आपण, नको उगच मिस फायरला लागेल रे, नको नको. तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, अरे रायभाऊ असं का वागतो डोक्यावर पडल्यासारखं, अरे फुगे लागत नाही, हे बघ मी तुला दाखवतो. असे म्हणून आता लगेच डंकी जोरदार दिशी एक फुगा रायाच्या हातावरती मारतो. रायाला मात्र काही लागत नाही. तेव्हा डंकी विचारू लागतो, रायभाऊ लागला का तुला फुगा? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही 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 लागला. तेव्हा डंकी म्हणू लागतो, नाही लागणार ना रायभाऊ, अरे मग फेक की, नाही लागणार मिस फायरला, तुला नाही लागला आणि तिला कसा लागेल? त्यावर लगेच राया म्हणू लागतो, ए डंक्या, अरे कुणाची तुलना कुणाशी करतोय तू?
अरे आपण तर नेहमी असे दगडासारखे कामं करणारे माणसं आहोत, आपले हात आता दगडासारखेच झाले, त्यामुळे आपल्याला फुगे लागणार नाही रे डंक्या. पण मिस फायर मिस फायर अगदी फुलासारखी आहे, हो की नाही? त्यामुळे तिला तर नक्की फुगे लागतील, त्यामुळे नको मारायला, मी नाही मारत बाबा. तेव्हा डंक्या म्हणू लागतो, अरे राय भाऊ असा वेड्यासारखा का वागतोय तू? अरे आपल्या समोर मिस फायर आहे, अरे मार की फुगे मग तिला. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, नाही नाही मला नाही जमणार बाबा, मिस फायरला दुखापत झाली तर नाही नाही, त्यापेक्षा ना मी रंगच लावतो. तेव्हा लगेच डंक्या म्हणू लागतो, अरे राया भाऊ मिस फायर काय तुला जवळ आल्यानंतर म्हणणार आहे का? अरे राया मला रंग लावू चल पटकन. नाही ना ती नाही लावू देणार राया भाऊ, त्यामुळे प्लीज हवं तर ना तू एक काम कर, मिस फायरला जर लागले ना फुगे तर तू मला मार, जमेल तुला? तेव्हा राया म्हणू लागतो, चालेल चालेल, जर मिस फायरला लागलं ना डंक्या तर मी तुला लय हाणे ना. तेव्हा डंकी म्हणू लागतो, ठीक आहे रायाभाऊ पण मार ना. त्याच वेळेस राया आता पटकन लगेच फुगा फेकून आता मंजिरीला मारू लागतो, पण मात्र मंजिरी पटकन बाजूला होते. अरे बापरे, पाण्याचे फुगे कोण फेकतंय पाण्याचे फुगे? नाही नाही मला पटकन आतमध्ये जावं लागेल. इकडे शशिकला मात्र खूपच खुश झालेली असते. तेवढ्यात लगेच राया आणि डंकी लपून बसलेले असतात, ते बाहेर येतात. तेव्हा राया डंकीला म्हणू लागतो, डंक्या बादलीतनं पटापट माझ्याकडे फुगे दे, आता मिस फायर तुला ओलचिंब करणार म्हणजे करणार. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया काय करतो वेड्यासारखा, हे बघ मला रंगपंचमी खेळायला आवडत नाही आहे राया, मला नको लावू, मला नको भिजू राया. तेव्हा राया मात्र काही ऐकत नाही, जोरजोरात आता मिस फायरला मारण्यासाठी ते फुगे फेकत असतो. मंजिरी आता ते वार आपल्या अंगावर न येऊ देता ते वार हुकवत लपत असते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे राया काय करतोय, अरे नेम धर ना, तिला लागेल असे मार ना. मंजिरी आता इकडे तिकडे पळत असते, लपत छपत असते. राया मात्र काय ऐकायला तयारच नसतो. मंजिरी सारखं सारखं सांगत असते, राया हे बघ मला आवडत नाही, हे बघ राया माझ्या मागे येऊ नको, तुला खेळायचं तर तू खेळ. पण राया म्हणत असतो, नाही मिस फायर आज तर मी तुझा पण मोडणार आणि तुला या रंगात भिजवणार, असे म्हणून जोरजोरात राया फुगे फेकत असतो. मंजिरी आता लपत छपत इकडे तिकडे धावत असते. शशिकला मात्र खूपच खुश होते आणि म्हणू लागते, आता हा बिंडोक राया या मंजिरीला भिजवणार आणि मग ही मंजिरी अरे बापरे इतकी कशी भडकणार आणि या रायाचं काय करेल सांगताच येणार नाही. पण हे सगळं ज्याच्यामुळे होतंय त्याला तर सांगायला पाहिजे ना ही सगळी मजा, असे म्हणून शशिकला आता लगेच जयला फोन लावते. तर इकडे जय आपल्या घरी आरामात पेपर वाचत बसलेला असतो. तेव्हा लगेच शशिकला आता फोन करताच म्हणू लागते, अरे जय इकडे काय मजा चालू आहे, त्या बिंडोक रायाला तू इकडे पाठवून कसली सॉलिड मजा बघायला मिळते ना. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, हा जयचा प्लॅन आहे तो, त्यामुळे वर्क होणारच, पुढे सांग काय झालंय ते, काय चालू आहे तिकडे. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, अरे तो राया तर थांबायचं नावच घेत नाहीये, तो मिस फायरला रंग लावायचाच असे म्हणतो आणि ही मंजिरी काही झालं मी मरेल पण तरीही रंग लावून घेणार नाही असा पण धरून बसली. आणि इकडे मस्त अशी झक्कड पक्कड चालू आहे. मंजिरी लपते, राया तिच्या पाठीमागे धावतोय. खरंच बघण्यासाठी खूप भारी वाटतंय रे. तेव्हा लगेच जय लागतो, वा शशिकला, म्हणजे मी जे ठरवलं होतं तेच चालू आहे तिकडे. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अरे जय पण तू इकडे हवा होता, मग आणखीनच बघण्यासाठी मजा आली असते, ये की तू इकडे. तेव्हा जय म्हणू लागतो, शशिकला मला तिकडे येण्याची गरज नाही, कारण माझे डोळे आधीच तिकडे पोचलेत. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, म्हणजे काय म्हणायचंय तुला? तेव्हा जय म्हणू लागतो, अगं माझा चेला तिकडे आहे आणि मी आता त्याला फोन करून विचारतो ना तिकडे नेमकं काय काय घडतंय ते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, विचार विचार असे म्हणत हसतच आता फोन ठेवते. इकडे जयही मात्र आता जोरजोरात हसत असतो. मंजिरी मात्र आता पटकन लगेच एका झाडाखाली लपून रायाला बघत असते. रायाही आता मिस फायरला शोधत असतो. मिस फायर कुठे गेली, घरात गेली की काय? आज काही झालं तरी मिस फायरला रंग लावायचा म्हणजे लावायचा, डंक्या सोडायचं नाही तिला. तेवढ्यात आता लगेच जय इकडे रायाला फोन करतो. राया आपला फोन उचलतो. तेव्हा जय म्हणू लागतो, अरे राया, अरे जमलं की नाही तुला काम? अरे साधा रंग लावायचं सांगितलं होता तेही तुला जमत नाही का? तेव्हा राया म्हणू लागतो, जय भावा अरे मी तेच करतोय, पण मिस फायर सारखी लपते रे, तिनं तो पण धरलाय ना, त्यामुळे ती रंग लावूच देत नाहीये. तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ मला खरंच तुला आईबद्दल एक महत्त्वाची गोष्ट सांगायची होती आणि जर तू तुझं काम केलं नाही तर मग कसं सांगणार मी? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ भावा मी माझं काम करतोयच, तुला सांगायचं असेल तर तू आत्ताही सांगू शकतो आईबद्दल. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही नाही, तू एकदाचं तुझं काम उरकून पटकन मला फोन कर, मग मला महत्त्वाचं आईबद्दल तुला काहीतरी सांगायचं आहे. आणि हो, तुला तुझ्या भावाची आतुरता आहे ना राया? तेव्हा राया म्हणू लागतो, हो रे भावा. तेव्हा जय म्हणू लागतो, हो ना, मग मी पण माझ्या भावाची वाट बघतो, त्यामुळे लवकरात लवकर मिस फायरला ओलचिंब रंगात भिजून लवकर ये, तुला आईबद्दल माहिती सांगतो मी. तेव्हा राया म्हणू लागतो, हो हो जय भावा, मी मिस फायरचा पण तोडून आज तिला रंगात भिजवणारच, काय बी झालं तरी मी आज मिस फायरला भिजवणार. असे आता राया फोनवरती बोलत असतानाच मंजिरी पटकन त्या झाडा आडून इकडे घरात जाते आणि घरात जाऊन दरवाजा पटकन आतमधनं लावून घेते. राया मात्र फोन बंद होताच आता दरवाजाजवळ येतो आणि मला लागतो, मिस फायर दरवाजा उघड, हे बघ मला तुला रंग लावायचा आहे मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय करू या रायाचं, कितीदा मी त्याला सांगते मला नाही लावायचा, मला नाही आवडत, पण तरीही तो हट्टालाच पेटलाय. मी कितीदा सांगते पण असं का वागतोय राया, मला काही समजतच नाहीये. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया मला रंग लावायचा नाहीये, नाही म्हणजे नाही, आणि मला हे सगळं आवडत नाही या. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, अगं आज रंगपंचमी आणि सगळेच रंग लावतात, त्यात तरी काय एवढं, त्यामुळे पटकन बाहेर ये मिस फायर, दरवाजा उघडा नाहीतर मी आतमध्ये येईल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे राया पण तुला खेळायचं असेल तर तू खेळ ना, मला कशाला लावायचं आहे तुला रंग.
तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर ते मला काय बी माहिती नाही, तीन म्हणून तर तू जर दरवाजा उघडला नाही तर मी दरवाजा तोडून आतमध्ये येऊन तुला रंग लावेला. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, हा राया तर हट्टालाच पेटलाय, ऐकायला तयारच नाहीये, काय करू मी. तेवढ्यात आता लगेच राया म्हणू लागतो, हे बघ मिस फायर, मी आकडे मोजायला सुरुवात करतोय हा, एक दोन असे आता राया आकडे मोजू लागतो. मंजिरीला मात्र टेन्शन आलेलं असतं. इकडे शशिकला मात्र खूपच आनंदून गेलेली असते, काय करावं काय नाही असं झालेलं असतं. आता राया दरवाजा तोडणार आणि आतमध्ये येऊन मिस फायरला भिजवणार. अरे बापरे, आणि त्यानंतर मंजिरी किती भडकणार या सगळ्याची ती आतुरता बघत असते. तेवढ्यात लगेच आता राया म्हणू लागतो, मिस फायर आता अडीच बरं का, मग पावणे तीन. तेवढ्यात आता राया लगेच दरवाजा तोडणार, तेच मंजिरी म्हणू लागते, थांब राया मी दरवाजा उघडते आणि बाहेर येते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर मला माहिती होतं बरं का, तू माझं नक्की ऐकणार, तू माझं प्रत्येक काम ऐकतेस मिस फायर, त्यामुळे मी आकडे मोजत होतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया मी बाहेर येईल, पण आधी मी तुला रंग लावणार आणि मगच तू मला रंग लावायचा. तेव्हा राया म्हणू लागतो, फक्त एवढंच ना मिस फायर, अगं मग त्यात काय एवढं, आधी तू लाव, हवं तर मी तोपर्यंत थांबतो, पण लवकर या, मी इकडे वाट बघतोय. तेव्हा लगेच राया त्या डंक्याला म्हणू लागतो, डंक्या जा पटकन, अरे रंगाचं ताट घेऊन ये. तेव्हा लगेच डंकी धावतच जातो आणि रंगाचं ताट घेऊन येतो. त्यावर आता मंजिरी आता दरवाजा उघडते. तेव्हा लगेच राया अंगणात उभी असतो आणि म्हणू लागतो, मिस फायर ये पटकन, चल आता मी तुला रंगाने भिजवणार, आधी तू रंग लाव मला. मंजिरी मात्र दबक्या पावलांनी आता घरातनं बाहेर आलेली असते. तेव्हा तिला जीजीला म्हटलेलं बोलणं आठवतं. तिने जीजीला सांगितलेलं असतं, जीजी काही झालं तरी मी आज रंगपंचमी खेळणार नाही, माझ्या आयुष्यात या रंगांना काही महत्त्व नाही आहे, मी मेले तरी चालेल पण मी स्वतःला कधीही रंग लावणार नाही. हे सगळे काही क्षण आता मंजिरीला आठवत असतात. मंजिरीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा ती रायाजवळ येते. तेव्हा ती रायाला विचारू लागते, राया खरंच तुला मला रंग लावायचा आहे? तेव्हा राया लागतो, हो मिस फायर. अगं मला फक्त रंग नाही लावायचा, तुला असं रंगात ओलं चिंब भिजवून टाकायचं आहे. आणि मिस फायर तुला बी लावायचा आहे ना मला रंग, मग लाव की. आता मंजिरी लगेच ते रंग हातात घेणार, तेच तिला तिचा भूतकाळ आठवत असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी रंग हातात न घेता जोरदार दिशी रायाच्या एक कानाखाली ओढते. आता मात्र राया तर मिस फायरकडेच बघू लागतो. तेव्हा मंजिरी भडकते आणि रायावरती ओरडतच म्हणू लागते, अरे राया तुला सांगितलेलं समजत नाही का? अरे नाही खेळायची मला रंगपंचमी. अरे एखादा माणूस जर रंगपंचमी खेळत नसेल ना तर त्या पाठीमागे काहीतरी कारण असतं, हे कसं समजत नाही राया तुला? आता राया तर मिस फायरकडे एकटक बघू लागतो आणि विचारू लागतो, अगं मिस फायर मी तर फक्त तुला रंग लावत होतो, काय झालं एवढं चिडायला? तेवढ्यात शशिकला मात्र धावतच बाहेर येते. त्याच वेळेस इकडे रुजिदा ईशा रूममध्ये जोरजोरात दरवाजा ठोठावत असतात. तेव्हा नाना येतात आणि म्हणू लागतात, थांबा मी उघडतो दरवाजा, तुम्हाला कोणी बंद केलं होतं आतमध्ये? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, काय माहिती नाना, कोणी दरवाजा लावून घेतला होता. त्यावर ईशा म्हणू लागते, अगं ताई बाहेरनं कसला आरडाओरडा ऐकू येतोय, चल पटकन आपण जाऊया. आता नाना, रुजिदा, ईशा सर्वजण धावत इकडे बाहेर आलेले असतात.
तेव्हा आता राया मंजिरीला म्हणू लागतो, अगं मिस फायर, मी फक्त रंग लावत होतो तुला, अगं खून केल्यासारखं भडकून का उठली माझ्यावरती, काय झालंय? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया तुला सांगितलं ना एकदा, मला नाही खेळायची रंगपंचमी आणि मी कधीही खेळत नाही रंगपंचमी. माझ्या आयुष्यात या रंगांना काही महत्त्व नाही आहे. मी मेले तरी चालेल पण रंगपंचमी कधीही खेळणार नाही. तेव्हा राया विचारू लागतो, अगं मिस फायर पण असं काय घडलंय, का खेळत नाही आहे, का पण धरलाय तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही सांगायचं राया मला तुला, मला याबद्दल काही बोलायचं नाही, हा विषयच नकोय मला. तेवढ्यात शशिकला म्हणू लागते, अगं मंजिरी असं काय करते, अगं तो तुझा मित्र आहे ना, मग सांग की त्याला, मित्राला सगळं काही सांगत असतात. एरवी तर सारखी म्हणत असते आमची फक्त निव्वळ पक्की मैत्री आहे, तो माझा जिवलग मित्र आहे, मग सांगायला नको. त्यावर आता लगेच नाना म्हणू लागतात, शशिकला मंजिरी सांगते ना तिला नाही सांगायचं, मग तू गप्प बैस. तेव्हा शशिकला म्हणू लागते, भाऊजी आता बोलले तुम्ही, आता तुम्हीच बघा मैत्रीचं नातं कसं असतं, एकदम निखळ असं मैत्रीचं नातं असतं, हो की नाही? मग त्यात वाईट चांगले सगळे अनुभव म- सांगितले पाहिजे मित्राला. आणि हा राया एवढा कळवळीने म्हणतोय तर मग कळू द्या की नेमकं रंगपंचमीच्या त्या दिवशी काय घडलं होतं, का मंजिरीच्या आयुष्यातले रंग उडाले, सांगू द्या की. तेव्हा लगेच आता रुजिता म्हणू लागते, मम्मे काय चालू आहे तुझं, अगं सांगितलं ना मंजिरीने, तिला नाही सांगायचा तो क्षण कुणाला नाही सांगायचा, तिचा निर्णय तो. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, ठीक आहे रुजिदा, अगं मंजिरीला सांगता येत नसेल पण तुला तर सगळं माहिती आहे ना, तू सांगू शकते. पण कसं आहे ना राया, आम्हाला सगळ्यांना सगळं काही माहिती रे, पण आता मंजिरीवर अवलंबून आहे तिला तुला सांगायचं आहे की नाही. आता बघ मंजिरी, तुझा हा चांगला मित्र आहे, मग सांगायचं असेल तर तू सांगू शकते त्याला. अगं कसं आहे ना मंजिरी, तुला माहिती आहे आपल्या मनातलं जर आपल्या मित्राला सगळं काही सांगितलं ना, अगं प्रॉब्लेम मोठे नाही छोटे होतात ते, त्यामुळे तुला हलकं वाटेल, तुझं मन मोकळं झाल्यासारखं वाटेल. मंजिरी सांग, मंजिरी पटकन सांग. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बाद झालं काकू, अगं का मला सारखं सारखं त्रास देते आणि मला फोर्स करू नको. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मी कशाला फोर्स करू, आता तुझा मित्र एवढा म्हणतोय म्हणून म्हटलं सांगून टाक त्याला. रायालाही ऐकायचंय ना त्या रंगपंचमीच्या दिवशी नेमकं काय घडलं होतं ते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बाद झालं काकू, तुला एवढंच म्हणायचंय ना, मी बोलावं आणि रायाने ऐकावं, तर राया ऐक, का खेळत नाही मी रंगपंचमी हे ऐकायचंय ना राया तुला, मग ऐक. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, काय झालं होतं मिस फायर? मंजिरीच्या डोळ्यात मात्र पाणी आलेलं असतं. आता मंजिरी आपला भूतकाळ कसा रायाला सांगणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता इथे सगळेजण रंग खेळण्यासाठी बाहेर आलेले असतात. तेव्हा रुजिदा आणि ईशा म्हणू लागतात, राया अरे एवढ्या सगळ्या तमाशात ना तुला रंग लावायचाच राहिला, थांब तुला रंग लावतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही रुजिदा थांब ईशा, जर मिस फायरच्या आयुष्यातले रंग उडाले असेल तर या रायालाही आयुष्यात कधीही रंग लावायचे नाही. आज मिस फायरने आपल्या मैत्रिणीला खूप त्रास दिला आहे, माझ्यामुळे तिला खूप यातना झाले, त्यामुळे इथून पुढे मीही माझ्या आयुष्यात कधीही रंगपंचमी खेळणार नाही. तेवढ्यात जय येतो. आता जयने रायाचं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. त्यावर जय म्हणू लागतो, अरे राया मग असं असेल ना तर माणसाने आज काळा रंग लावला पाहिजे, कारण एकदा का चेहऱ्यावरती काळा रंग फासला की दुसरे कुठलेही रंग माणसाच्या चेहऱ्याला लागत नाही, त्यामुळे आज तुला हा काळा रंग तुझ्या चेहऱ्याला लावावाच लागेल. असे म्हणून लगेच जय काळा रंग हातात घेतो आणि रायाच्या चेहऱ्यावरती लावणार. तेच पाठीमागनं मंजिरी येते आणि रायाच्या अंगावरती गुलाल रंग उडवते आणि लागते, जय तुझा हा काळा रंग लावण्याआधी ना राया लाल रंगात माखून निघालाय, तुझ्या या रंगाची गरज तुला जास्त आहे. आता मात्र मंजिरी रायाबरोबर रंग कसे खेळणार आणि जयच्या रंगाचं बेरंग कसे करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.